भारतात सर्वात कमी शिकलेले लोक कोणत्या धर्माचे आहेत? मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध आणि जैन या धर्माचे लोक मोठ्या प्रमाणात राहतात. 2011च्या जनगणनेचा विचार केला तर भारतामध्ये हिंदू धर्माची लोकसंख्या 79.80%, मुस्लिम धर्माची लोकसंख्या 14.23%, ख्रिश्चन धर्माची लोकसंख्या 2.30%, शीख धर्माची लोकसंख्या 1.72%, बौद्ध धर्माची लोकसंख्या 0.70% आणि जैन धर्माची लोकसंख्या 0.37% आहे. भारताच्या साक्षरतेबद्दल बोलायचे झाले तर 2011च्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर 74% आहे. यामध्ये पुरुष साक्षरता दर 82.14% तर महिला साक्षरता दर 65.46% आहे. अशातच आज आपण भारतात सर्वात कमी शिकलेले लोक कोणत्या धर्माचे आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 6, जैन धर्म. जैन धर्म हा जगातील एक प्रमुख धर्म आहे, ज्याच्याकडे भारतातील सर्वात शिक्षित धर्म म्हणून पाहिले जाते. जैन धर्माच्या एकूण लोकसंख्येपैकी फक्त 13.57% लोकसंख्या निरक्षर आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार जैन धर्माची एकूण लोकसंख्या 45 लाखापेक्षा जास्त आहे. या धर्माने समता, स्वातंत्र्य आणि न्याय या विचारांचा पुरस्कार केलेला आहे. जगा आणि जगू द्या या विचारावर जैन धर्माचे तत्वज्ञान आधारलेले आहे. नंबर 5, ख्रिश्चन धर्म. ख्रिस्ती किंवा ख्रिश्चन धर्म लोकसंख्येनुसार जगातील सर्वात मोठा धर्म म्हणून ओळखला जातो, जो भारताचा दुसरा सर्वात मोठा शिक्षित धर्म आहे. ख्रिश्चन धर्माच्या एकूण लोकसंख्येपैकी फक्त 25.66% लोकसंख्या निरक्षर आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार ख्रिश्चन धर्माची एकूण लोकसंख्या तब्बल 2 कोटी 78 लाखापेक्षा जास्त आहे. हा धर्म ख्रिस्ती धर्मातील सुधारणावादी विचारांचे समर्थन करतो. नंबर 4, बौद्ध धर्म. बौद्ध धर्म हा लोकसंख्येनुसार जगातील तिसरा सर्वात मोठा धर्म आहे, जो भारताचा तिसरा सर्वात मोठा शिक्षित धर्म म्हणून ओळखला जातो. बौद्ध धर्माच्या एकूण लोकसंख्येपैकी 28.17% लोकसंख्या निरक्षर आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार बौद्ध धर्माची लोकसंख्या 84 लाखापेक्षा जास्त आहे. नंबर 3, शीख धर्म. शीख धर्म हा लोकसंख्येनुसार भारतातील चौथा सर्वात मोठा धर्म आहे, जो भारताचा चौथा सर्वात शिक्षित धर्म म्हणून ओळखला जातो. शीख धर्माच्या एकूण लोकसंख्येपैकी 32.17% लोकसंख्या निरक्षर आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार शीख धर्माची लोकसंख्या 2 कोटी 8 लाखापेक्षा जास्त आहे. जगात कॅनडा या देशापाठोपाठ सर्वात जास्त शीख लोकसंख्या आपल्या भारत देशामध्ये आहे आणि भारतात सर्वात जास्त शीख लोकसंख्या पंजाब या राज्यामध्ये आहे. नंबर 2, हिंदू धर्म. लोकसंख्येनुसार भारतातील सर्वात मोठा धर्म म्हणून सनातन म्हणजेच हिंदू धर्माकडे पाहिले जाते, जो भारताचा पाचवा सर्वात शिक्षित धर्म म्हणून ओळखला जातो.
हिंदू धर्माच्या एकूण लोकसंख्येपैकी 36.40% लोकसंख्या निरक्षर आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार हिंदू धर्माची लोकसंख्या सर्वाधिक 96.63 लाखापेक्षा जास्त आहे. जगात बहुसंख्य हिंदू लोकसंख्या भारत, नेपाळ आणि मॉरिशस या देशामध्ये आहे. नंबर 1, मुस्लिम धर्म. लोकसंख्येनुसार जगातील आणि भारतातील दुसरा सर्वात मोठा धर्म म्हणून मुस्लिम धर्माकडे पाहिले जाते, जो भारतातील सहावा सर्वात शिक्षित धर्म आहे. मुस्लिम धर्माच्या एकूण लोकसंख्येपैकी 42.72% लोकसंख्या निरक्षर आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार मुस्लिम धर्माची लोकसंख्या सर्वाधिक 17.22 लाखापेक्षा जास्त आहे. इस्लाम हा एक असा धर्म आहे जो देवाच्या एकतेला आणि मानवजातीच्या एकतेला शिकवतो. तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वात कमी शिकलेले लोक कोणत्या धर्माचे आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. याआधी तुम्हाला ही माहिती होती का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.